आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
वाळवा तालुक्यातील एका एकवीस वर्षीय मुलीचे लग्नासाठी अपहरण करण्यात आले. मुलीच्या गावातूनच मुलीला चित्रपट स्टाईलप्रमाणे ओमनी गाडीतून बळजबरीने बसवून पळवून नेण्यात आले. या अपहरण प्रकरणात तिघांचा सहभाग होता. तरुणीला पळवून नेऊन वाळवा येथील नातेवाईकांच्या घरी संबंधित तरुणीला ठेवण्यात आले होते. या अपहरण प्रकरणाची फिर्याद संबंधित मुलीच्या कुटुंबियांच्याकडून कुरळप पोलीस ठाणे येथे दाखल करण्यात आली आहे. सध्या लग्नासाठी मुली मिळत नसल्याने मुलांकडून लग्न जुळवण्यासाठी अनेक प्रकारे उपद्व्याप केले जातात. यातच आता लग्न करण्यासाठी कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील एका गावातील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या एकवीस वर्षीय तरुणीचे बावची येथील तरुणाने लग्न करण्यासाठी अपहरण केल्याची घटना घडली आहे. अपहरण करून तरुणीला वाळवा येथील नातेवाईक यांच्या घरी डांबून ठेवण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत सूरज विष्णू जाधव व त्यांचे दोन साथीदार अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील यांना कुरळप पोलिसांनी आज शुक्रवारी दिनांक तीस रोजी ताब्यात घेतले आहे. संबंधितांना न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सूरज विष्णू जाधव यांच्यासोबत लग्न करण्यासाठी संबंधित तरुणीचे अपहरण करण्यात आले आहे. सूरज जाधव व त्याचे मित्र अक्षय व सागर यांनी तरुणीला गुरुवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी सकाळी आठ वाजता तिच्या गावातून मारुती ओमनी चार चाकी वाहनातून घेऊन गेले. जबरदस्तीने तरुणीला चार चाकी वाहनात बसवण्यात आले. वाळवा येथील नातेवाईकांच्या घरी सायंकाळी सात पर्यंत डांबून ठेवले होते. दुसऱ्या कोणाशी कसे लग्न करतेस बघतोच असे म्हणून मोबाईल सुद्धा तरुणीचा काढून घेतला. या अपहरण प्रकरणी तरुणीला संबंधित तरुणांच्याकडून दमदाटी केल्याचेही फिर्यादीत म्हणले आहे. सूरज विष्णू जाधव, विष्णू जाधव, कमल विष्णू जाधव, अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील सर्व राहणार बावची तालुका वाळवा यांच्या विरुद्ध तरुणीने कुरळप पोलिसात फिर्याद दिली आहे. यावरून आज शुक्रवारी संशयित सूरज विष्णू जाधव, अक्षय भानुदास अनुसे, सागर पंडित पाटील यांना ताब्यात घेऊन इस्लामपूर न्यायालयात हजर केले होते. न्यायालयाकडून संबंधित तरुणांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील माने करत आहेत.